बाप रे बाप, राती म्हातारीनं लयच खास स्वयंपाक बनवला होता. लयच हाणला दाबून, लय दिवसांना दाबून जेवलो गड्या म्हातारीच्या हातचं. पण आज तकलीफ करू राहिलं ना ते, पोटच बिघडलंय. सकाळपासून चार बारा जाऊन आलो बा हगायलो नाही तर काय. हा बापरे, मुरडा चोराला गाड्या राहून राहून पडायला मुरडा चोरालाय. आहा, ही म्हातारी कुठे गेली पहाटच उठून? अरे पहाटच कुठे गेली ती?
अहो बाप्पा, घरातच आहे ना. हां, आता घरातच आहे. मग चहा बनवला, पिला मी आणि तुम्हाला आणला. अगोदर आणला होता, पण तुम्ही आत गेले होते संडासात. येत होता भराभरा आवाज. लय संडास लागले काय हो?
हो ना म्हातारे, तुलाच खास स्वयंपाक केला राती, असा हाणला का नाही वरप वरपूर रस्ता, मग काय लागले हागवण.
हां, मग काय म्हणायचं तुम्हाला? माझ्या स्वयंपाकात तुम्हाला हागवण लागले काय?
अरे तुझ्या स्वयंपाकात नाही लागली, तो हा स्वयंपाक लयच टेस्टी होता, मी जास्त खाल्लंय म्हणून लागली, लिमिटच्या वर खाल्लं. लय दिवसांना खायला भेटलं चांगलं, मग काय हाय गाईच नाही.
घ्या मग चहा. हात लावून आला मग, घ्या पटकन.
पण म्हातारे मानलं पाहिजे ना, तो हाताला टेस्टच लय भारी. काय हो चहा, वा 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 वा, पहिल्यांदा खा पितोय मी एवढा भारी चहा. हे तर चहा आहे का अमृत आहे तू बनवलेलं, बापरे लय टेस्टी चहा आहे.
<laughs> लय तारीफ चालली आहे, लय तारीफ चालली आजकाल. हा, चहा टेस्टीन, जेवण टेस्टीन. हा. <laughs>
अरे आता आहे तर आहेच म्हणणार. हा.
बस पिऊन घ्या तो चहा, पूर्ण थंड होईल ना. हा, थंड होऊन जाईल, मग काय टेस्ट येईल त्याला. पटकन पिऊन घ्या गरम गरम.
हो गडे हो. हा, हा, मस्त मस्त. हा वा, एकदम मस्त ताजं तवान झालो गाड्या. हा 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 हा, चहा पिऊन एकदम तरतरी आली बाय अंगामध्ये. हा हा हा.
द्या इकडं कप. बरं जाते मी, स्वयंपाक करते. काय करू खायला तुम्हाला सांगा बरं, काय आवडतं तुम्हाला?
म्हातारे तो काहीही केलं, काहीही केलं खायला तरी पण भारीच होतंय. कर काय पण, तुला जे आवडतं ते कर.
नाही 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 नाही, मला जे आवडतं ते नाही, तुम्हाला जे आवडतं ते सांगा. काय आवडतं सांगा.
मला ना धपाटे, धपाटे आवडते पाय. करते का धपाटे? लय दिवसांनी खाल्लेच नाही पाय धपाटे, कोणी करतच नाही पाय. केले बी असन तर मला कोण देणार होतं बाप्पा. करते का?
हो करते ना. पाहते घरात काय कोथिंबीर गितंबीर आहे का, काय कांदा लसूण आहे का नाही पाहते. असलं तर करते, नाही तर मग नसलं तर मग जाऊन आणते बाहेरून, मला बाजारातून, म्हणजे ते हातगाडी लागते तिथं, तिथून जाऊन आणते. हं?
हो जाय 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 बरं, पाय आहे का नाही सामायन, नसलं तर मग जाऊन आण हात गाडून भाजीपाल्याच्या, आणि पैसे घेऊन जा माझ्याकडून. हां.
हो हो.
खरंच पा, मी lagn करून किती फायदा झाला पा. मस्त गरम गरम ताजं ताजं खायला भेटू राहिला, असला भारी गोल्डन चहा भेटू राहिला. असं मी शेवटला कधी चहा प्यायला होता आणि असं कधी मी शेवटच्या वेळेस जेवलो होतो, मला तर आठवतसुद्धा नाही बापा. जेव्हा माझी पहिली म्हातारी होती तेव्हा तेव्हा मी असं चहा पित होतो ना, असं खात होतो. जेव्हापासून माझी म्हातारी गेली सोडून, किती वर्ष झाले, 20 वर्ष. 20 वर्षापासून एकटाच आहे. आता ही भेटली, त्या म्हातारीचं रूपच दिसते मला इथं नक्कीच. देव कोणत्या न कोणत्या रूपात पाठवतो आपल्याकडं आपला माणूस. मला तर मै म्हातारीच, जेव्हा हिला पाहिलं तेव्हापासून मला मै म्हातारीच तिच्यात दिसती, बाकी काही नाही. खरंच किती गोड. मै म्हातारी बी किती गोड होती, सेम टू सेम कॉपी माय म्हातारीची, माय पहिल्या म्हातारीची. हो, म्हणून तर मग दिला आलं हिच्यावर. आ हा हा हा, पोटातले गुडगुड उरायला गड्या, लेच हा लय पादू बिली उरायला गड्या. बापरे, परत जाणं लागतं काय कोण हागाला. हा हा हा, जाऊन येतो बापा एकदा परत.
काय करू म्हातारी तर? मला या म्हातारीला पाहिलं ना असं डोकं उठू राहिलं का नाही, असं धरा वाटलं आणि बाहेर फेका वाटलं म्हातारीला, चात दाढीला. कुठून आलं पण सडक्या भोकाचं दलिंदर. ए ए म्हातारे, काय करू राहिली इथं? ए ए, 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 म्हातारे, ऐकायला येत नाही का? काय ग, बोल, काय म्हणती, काय म्हणती, काय म्हणती? काय करू किचन मध्ये तू? होय बाहेर, माझ्या किचनच्या बाहेर व्हायचं नाही. ए, काय ग, तुला असं डोळा नाही का? असं शिकवलं काय माय बापा तुला? हा? काही संस्कार बिंस्कार लावले की नाही सासूला? अरे तुला नका बोलत होती बाय ग, अरे तुला करते सासूला. ए, तू मी सासू नाही, मी सासू मेली तवाच मागच गेली मी सासू मरून. हां, मी सासू असती तर मग पाहिलं असतं ना काय येतं माझ्या सासू मी. तू कोण आहे ग? हे रे मोक्कार भवानी आली हुशार म्हातारपणी लोकांचं घर बुडवायला, लोकांचं घर घुसाला, त्या म्हाताऱ्याचं घर घुसाला, मग आमचं घर घुसली तू. होय बाय पटकन. म्हातारे चादरडे फसवे, फसवलं तू त्या म्हाताऱ्याला. हा, या येड म्हाताऱ्याला आमच्या. होय बाय, किचनच्या बाहेर बाय. नाही होत. काय करते ग? कर. नाही होत. मला म्हाताऱ्यासाठी धपाटे करायचे, त्याच्यासाठी मी कांदा लसूण पाहते. कुठे सांग, कांदा लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर सांग आणि मग स्वयंपाक करते मी मग म्हाताऱ्याचा आणि जाते मग बाहेर. मग नाही येणार ह्या किचनमध्ये. हा, त्या म्हाताऱ्याच्या जिभेला चव नाही ना. हां, त्यासाठी तर आणलं तुला घरात. तिकडे खाऊ घालत असं, बाहेर भेटत असं, कुठं कुठं आणत असं करून. आणि मग काय आली घरात घेऊन पोटाच्या आधी पोटात गेली, म्हाताऱ्याच्या पोटापासून सुरुवात केली म्हाताऱ्याला फसवायला. हा, खाऊ घालून घालून. हा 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 हा, वा रे वा, अशा बायाला लय ओळखते मी. हो, काही भेटणार नाही कांदा लसूण. काय फुकटाला काय कांदा लसूण? पैसे लागते त्याला आणायला. चला बाय, काही भेटणार नाही अजिबात. सामान हात लावायचं नाही, कळलं का? हो. का गं, का गं, तू इतकी प्रेमानं बोलू राहिली हा, आणि तू माझ्याशी अशी बोलू राहिली का? म्हातारी गितारी करू राहिली मला. म्हाताऱ्याला म्हाताऱ्या बितारा करू राहिली. सासऱ्याला सासरा म्हणत नाही का तू? हा, मी तर काय कालची आलेली आहे. तू सासऱ्याला सासरा म्हणून झाली. सासऱ्या तर सासऱ्यासाठीच बनवायचं आहे ना खायला धपाटे, तू अशी करती. हा, मी नव्हती तेव्हा काय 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 बरोबर आहे, म्हातारा सांगत होतं अशी अशी करते म्हणून भवानी. हम्म, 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 हम्म. आता आता कळालं मला, खरं आहे ते, खरं आहे. ए, मी काय पण करायचं नाही, अजिबात काय करायचं नाही किचनमध्ये धपाटे गिपाटे. जर जे काय आम्ही करू, जे काय खायला देऊ तेच खाऊन चुपचाप एका कोपऱ्यात पडून राहायचं, जर या घरात राहायचं असेल तर. काय काय ते बापाचं आहे का घर? हा, त्या बापाचं आहे? माझ्या बापाचं नाही मग आता बापाचं आहे का ए, आ, आ. माझ्या बापाचं नाही, पण माझ्या नवऱ्याचं ते ना, नवऱ्याचं आहे. lagn करून आले मी या घरात. हा, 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 म्हणे की lagn करून आले.
याच्यासाठी साठी बोललं lagn करून येतं खायसाठी. थांब तू थांब, त्या नांदी नाही लागत मी. तुला काय वाटतं, त्या किचनमधला जरी सामान वापरला नाही, मी का आणू शकत नाही सामान? हा, मी आणू शकत नाही सामान? मला पैसा आहे माझ्याकडे लय, माहिती का? हा, लय पैसा आहे. मग काय आली इकडे भिकार चोट कुठली भिकार आहे आमची आली मग खायला पैसा आहे, तिकडंच राहायचं ना, तिकडंच खपाचं ना कुठं. हा थांब तू, मी नाही घेतो सामान काही. थांब, मी मग सामान आणते आणते करते. त्या त्या नाकावर टिचून, त्या नाकावर टिचून मी म्हाताऱ्याला खाऊ घालते चांगलं चांगलं करून. आता पाहतो.
अरे काय दांगोड चालू इथं म्हातारे? मला बाहेर आवाज आला, खोलीमध्ये आवाज आला मला तुमच्या दोघीचा. काय तुला भांडू राहिली काही चालवंदी?
हो ना बाप्पा, हो ना. पहा ना कशी बोलून राहिली मला. हा, कायची काय बोलती, कायची काय बोलते बाबा ही बुवा. काय बाय का माणूस आहे का काय भूत आहे हे? असं बोलणं काय बाबा हे? असं मी अजून ऐकलेलं नाही. हा, अजून ऐकलेलं नाही. आबाळातून पडली काय का स्वर्गातून आली का देवाघरून आली? अशी बोलणे ऐकलेली म्हणते चाबरी कुठली. Bye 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 bye, पा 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 इथं बोलणं आहे. पाय काय बाई तोंडात येईन ती बोलते बाई. अहो आईला नुसतं विचारलं मी कांदा लसूण, तर म्हणती नाही भेटणार इथं. जे केलं ते खायचं आणि जे दिलं तेच खायचं आणि चुपचाप कपड्यात पडून राहायचं अशी म्हणून राहील मला ताई. असं राहणार नाही का चुपचाप कपड्यात पडून आता मला? हा.
अहो हिचं ऐकू नको तू म्हातारे, मी तुला पहिलंच सांगेल ही कशी इथं अजिबात ऐकायचं नाही हिचं काही. हो चल, नाही काय तुला देत नाही काही कांदा लसूण काही. हां हां, हिच्या बापाच्या घरून आणलेली ना, त्याच्यामुळे नाही देत, नसून देत तुला ती. जाऊ दे, हे पैसे घे, चल हे पैसे देतो मी तुला. आण जाय इकडून जाऊन आण, त्या गाडीहून हात गाडीहून आणून आण जाय. कर आपल्याला काय करायचं, तुला जे खायचं ते खायचं करून, जे तुला मनाला वाटलं ते करायचं. हे हे घर घर ना मो घर आहे, माझ्या नावावर घर आहे. हो, जर का कोणी जास्त करायला लागलं शिल्लक कामं तर मग मला सांग. जर का कोणी शिल्लक शहाणपणा करायला लागला तर मला येऊन सांगायचं, मग दाखवतो. हे अख्खं घर तुझ्या नावावर करून देतो मी बस. मग मग तू काय करा तुला करायचं आहे, कोणाला तुला घराच्या बाहेर काढायचं तू काढ. हे घर माझ्या नावावर आहे. हो.
आता माय बाई म्हातारा सटकला का काय? कोण कालची म्हातारी येईल तिच्या नावावर घर करायचं म्हणताय? Bye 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 bye, सुनाला नाही नातू सोडून. Bye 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 bye, काय फसवलं बाई या म्हाताऱ्याला म्हातारी ना. चांगली जादू केली बाई माझ्या सासऱ्यावर तो, चांगली जादू केली हो बाई. वा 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 वा, जादूगरी जादूगरी नाही हो बाई तू. तू एक घर नावावर करायसाठी झाली का ना बाई या घरामध्ये? 2 दिवसातच लगे म्हातारा म्हणायला लागलं ना घर नावावर करून देतो. हं, कर काय करायचं तर. ते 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 तिथं कांदा लसूण घे घे, काय आणू नको बाहेरून, सगळं घरात आहे. लसूण मिरची फ्रीजमध्ये आहे, घे आणि कर काय बनवायचं तर बनव बाय बिचारी.
<laughs>
<laughs> लस पळाली याची गाठ.
हो मला माहिती आहे कसं वाटलं रानाचं तर बरोबर करतो मी तिची. आता थांबतो, चांगली सोय आपण दोघं मिळून चांगली सोय पोपाय तिची म्हातारी. हो.
हो हो हो, चांगली सोय पाहू, चांगली सोय पाहू लगे. बरं जा तुम्ही बसा रूममध्ये, करते मी स्वयंपाक. मस्त गरम गरम आणते खायला, दही धपाटे. जा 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 तुम्ही जा.
हो म्हातारी, लवकर ये बरं का, लवकर ये रूममध्ये.
चांगली मज्जा आणली म्हाताऱ्याला सुनाची. म्हातारा चांगलं जमतं वाटत नाही रानात सुनायला. <laughs> कॉमेडी केली खरंच. <laughs> बाई काय करावं काय नाही माय, मग तर डोकं चालन झालं बाई म्हातारा म्हातारी पुढं. लेस लेस म्हातारे बाई जरा बी ऐकून घेत नाही बाई, जरा जरा बी बोलून देत नाही बाई लगे. हे.
काय ग, आता तुला काय झालं तोंड पाडायला? हा, काय झालं काय विचारता बाई? ताई, तुमच्यामुळं झालं सगळं, तुमच्याचमुळं झालं सगळं. आता मी काय केलं माय? नाही तर काय, तुमच्यामुळे मग नवरा मला बोलायला झाला 2 दिवसापासून, बिलकुल बोलत नाही माझ्याशी. मैं तिकडं दुसरीकडे तोंड करून झोपते काय, आणि मी काय विचारलं तर उठून जाते काय, बोलायला लागले की माझ्याकडे डोंग करते काय, असं करू लागले बाई माझ्याशी. हो हो, आता मी बी, अहो, मला बी हे असंच करू राहिले, पण मी काय त्यांना बरोबर असं आता बघतो मी कशी करते, गोड गोड बोलून त्यांना मस्त मुठीत घ्यायचं असतं, पण येत नाही का हो तसं? येडी कुठली. ताई, नाही बाई, मनावर तुमच्या नवरासारखं नाही, पकडत नाही बाई लवकर, लय राग येतो बाई त्याला. अहो बाई, बरं झालं मला नेऊनच घातलं नाही मायरा, तेच खूप मोठे उपकार आहे मायावर बाई, नाही तर मला सोडून दिलं असतं बाई त्यानं. तुमच्यामुळेच बाई ताई, तुमचं ऐकणारच नाही बाई मी ताई काही. कायच करा माय, काहीच नाही माय बिचारे. हे कसेच नवरे पदरात पडले हो माय आपल्या, कसेच नाही. बायाचे नवरे पाय ना, जसं म्हणलं तसं करते बाई, जिथं बैस म्हणलं तिथं बसतं नवरा, जे आण म्हणलं ते आणतो, जे खाय म्हणलं ते खातो ना आपले माई हे एक. हे ताई, आपली चूक आहे ताई, आपलीच. आपण दादासोबत जसं वागलो का त्याची आपली सजा ही. पण मग कसं मा ताई, हे माई एक येड्या थत्राचं. हे, इथे काय टेन्शन घ्यायचं, पागल कुठली. तर सगळं मायावर आग येते, मायावर आग येते. नाही तर काय, मी जसं काही मीच करते सगळं. जे आलं ते म्हणतो त्यामुळं, जे आलं ते म्हणतो त्यामुळं. आता मी कायच केलं माय, काहीच नाही, काहीच नाही. हे एक मै जाऊ ये नालायक, किती सांगा तिला, किती सांगा, एक नवरा सांभाळता येत नाही पागलला. हं? ए प्रिया, अरे प्रिया उठ. कवाची झोपले माय, सकाळचे 8 वाजले ना, उठ. ए बाई उठ ना ग बाई, लय दमली ग माय लेकरू भया, उठ रो माय, उठ उठ. मम्मा मला झोपायचं होतं ना ग अजून, मस्त स्वप्न बघितलं, मस्त स्वप्न पडलं होतं बघ. खूप दिवसांनी आज पहिल्यांदा एवढं छान झोपले बघ मी. लय दिवसानं म्हणजे काय, तिकडे का झोप होत नव्हती का तुझी? नाही ग, पण कसं आपल्या घरी एक वेगळंच फिलिंग असते ना, मस्त बिनधास्त बिनघोर झोपता येतं, तसं बाहेर नाही का तसं. हा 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 माय, पण आता इतकं टाइम नको झोपत जाऊ, आता लवकर उठायचं लावायचं नाही आता. हे काय वक्त का लगेच जातील हा? उठून तरी काय करायचं ग मम्मा? अगं तसं नाही, तुझे बाबा म्हणत होते की आता आपल्या प्रियासाठी छान स्थळ बघूया आणि तिचं लग्न करून देऊया, आता ती मोठी झाली. काय लग्न? नाही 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 मम्मा, सध्याच नाही करायचं बाबा मला लग्न. अगं सध्याच नाही म्हणजे काय, मग कधी करायचं? हं? नाही, मला जर कोणी चांगला पसंत पडला तरच मी लग्न करणार आहे बाबा, असं आयरा गायरासोबत मी काय लग्न करणार नाही. हो हो बेटा, आम्ही चांगलंच बघणार ना तुझ्यासाठी, तुझ्या लेवलचा, तुझ्यासारखं शिक्षणाचा, हं? चांगला कमावणारा, चांगला पगारावालाच बघणार ना बाई. असं असं तसं थोडंच तुला हवडा करून देणार आहे. तुला ते एवढं शिकवलं बाई, जर्मनीला शिकवायला पाठवलं, तेवढं एवढं फॉरेनमधून तू शिकून आली, हां, एकदम फॉरेनरपेक्षा बाहेर दिसायला येतो, एवढी सुंदर दिसती. आणि मग तुला असं कसं बघू बरं बाई, आम्ही छानच स्थळ बघणार ना. पण नाही एवढ्यात नाही, नाही एवढ्यात नाही करायचं बाबा मला लग्न. ठीक आहे बघू, जर चांगलं आलं तरच आणायचं घरापर्यंत, नाही तर आणायचं नाही असं. हं? आतापासून जर आपण पाहायला लागलं तर अजून एक वर्षभर 2 वर्षभर असं, मग नाही तर 2 वर्षात एखादं तर चांगलं भेटून जाईल ना स्थळ. हं? हा मम्मा, हा हा, बरं चला आता तोंड घेऊन धुवा, मग चहा बनवते तुझ्यासाठी. हा हो हो चालतं.
आहे का कोणी घरात? आहे का? चहा हवाय मला, चहा आणता का कोणी चहा? हो ना ताई, आणला मी चहा तुम्हाला. हा हा, घ्या चहा घ्या. शी, डिस्कस्टिंग. हो, असं हातात चहा नाही आणायचा, नंतर ट्रेमध्ये आणायचं माझ्यासाठी चहा, कळलं ना? हा, ट्रेमध्ये एक कप चहासाठी ट्रे कशाला? हां हा, घ्या चहा, इथं ठेवला त्या. हे बघा, अबोली की टाबोली, तू मला उलटून उत्तर द्यायचं नाही हा, सांगते पहिले. ओ ताई, मी तुमच्यापेक्षा मोठी आहे, माझं नाव नका घेत जाऊ, मला वहिनी म्हणत जा. शट अप, मी आत्ताच काय बोलले? मला उलटून उत्तर द्यायचं नाही. अहो, तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहात ताई, तरी मी तुम्हाला ताई म्हणते आणि तुम्ही असं बोलता माझ्याशी उद्धटपणे. अरे वा, तू का कुठली महाराणी का ग? हं? म्हणे की उद्धटपणे. ताई, तुम्ही आल्यापासून बघते मी, असं का वागत आहे माझ्यासोबत? नीट नाही वागत आहे तुम्ही बिलकुल. हां, नीट नाही वागत आहे का? तुझी पूजा करू, आरती करू, ताट घेऊन तुझी पूजा करू? मी कुठं म्हणले माझी पूजा करा म्हणून? अहो ताई, काय पण काय बाई ताई तुमचं बी. हं? बघते तू चहा केलेला कसा आहे टेस्ट. चहा तसा टेस्ट तर छान आहे, पण नको, याची कशाला तारीफ करायची, परत डोक्यावर बसेल माझ्या. आ, छी थू, किती बकवास चहा केला का तू ह्यो? हा, चल निघ इथून, घाणेरडी कुठली, चहा सुद्धा येत नाही तुला. ताई, सगळ्यांना खूप आवडतो माझ्या हातचा चहा आणि तुम्हाला का बरं नाही आवडला? तुला सांगितलं ना, माझ्या तोंडी लागत जाऊ नको म्हणून, मला फिरून उत्तर देत जाऊ नको म्हणून. चल निघ इथून, निघ. निघती का? तोंड पाहत बसली. फुट फुट. <laughs> काय एवढत गेली लहान लेकरासारखी, पागल, नॉनसेन्स. चल, चहा आता लय भारी केलेला आहे ना, थंड व्हायच्या पहिले पिऊन घेते पटकन. वाह, चहा म्हणजे चहाच आहे बाप. किती दिवसांनी फेरा मी असा चहा, तिकडे तर भेटतच नव्हता बाबा असा चहा जर्मनीला. हा मस्त होता हा. वाह, मन एकदम मस्त झालं चहा पिऊन. <laughs> पण हिची लईच मज्जा आली. <laughs> भावजायाला असंच ठेवावं लागत असतंय, तेव्हा जमत असतंय, नाही तर त्या तर डोक्यावर चढत्यात. हिच्याकडून मी आता नोकरणीसारखंच वागून काम करून घेणार आहे मस्तपैकी. नुसतं ऑर्डर करायची हजार, ऑर्डर केलं की वस्तू हजार, खायचं हजार, प्यायचं हजार. मस्त हिला रेसिपी बघून बघून पदार्थ शिकून घेते, मस्त बनवायला लावते. चला. हा हा हा.